हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. छोटे छोटे चिमुकले म्हणजे कोण? कधी कधी अशी कमेंट येते. तर आपले जे स्वीटी, सिम्बा, आपले जानकी यांना सगळ्यांना पाहायला जे छोटे छोटे सगळे लहान बाळ येतात त्यांचंसुद्धा. कारण खूप साऱ्या कधी कधी कमेंट्स म्हणजे याच्या अगोदर यायच्या की ताई तुमच्या व्हिडिओ म्हणजे माझा पाच वर्षाचा मुलगा बघतो, माझा दहा वर्षाची मुलगी बघते, माझी आठ वर्षाची मुलगी बघते. अशा बऱ्याचशा कमेंट्स यायच्या की छोटे छोटे मुलंसुद्धा ह्या प्राण्यांमुळं खूप आवडीने तुमचे व्हिडिओ बघतात. त्याचमुळं सगळ्या चिलापिल्यांचं स्वागत करत असते मी रोज.
तर चला, काल जसं की ॲपलच्या झाडाचं म्हणजे सफरचंदाच्या झाडाचं तुम्हाला सांगितलं की फुलं आलती असंच, तर बऱ्याच ताई म्हणल्या की आता त्याला सफरचंद येतील म्हणून. कारण बघा आता काश्मीरमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये जास्त करून सफरचंदाची म्हणजे ॲपलच्या झाडं तिथं जास्त असतात आणि तिकडंच ते म्हणजे तिकडनंच आपल्याला इकडे येत असतं. पण तिकडं थंडी जास्त असल्यामुळं सफरचंद तिकड ते ते हवामान त्याला म्हणजे चांगलं आहे. पण आपल्या इथं आता थंडीचं वातावरण आत्ता सध्या तर होतं. मग आता फुलं तर आलेत, पण आता कोणी ताई बऱ्याच ताई म्हणल्या की येतील सफरचंद, कोणी म्हणलं की नाही येणार. तर बघू काय होतंय ते. आम्हाला तर वाटते येतील म्हणून, कारण फुलं आल्याशिवाय त्याला फळ येत नाही, फुलाचंच फळ तयार होतं. तर मग आल्याच्या नंतर तुमच्यासोबत शेअर करूच, त्यात काही डाऊट नाही. तर पाहू आता कसं होतंय काय होतंय, कारण की असं हिरवं सफरचंद येतं असं कोवळं, नंतर ते लालसर होतं, पिकतं. आणि मग मागच्या वेळेस आलते ते तर आम्ही असे छोटे छोटे आलते तर तिथं असे तोडून खाल्ले होते मुलांनी सगळ्यांनी, पण छान होते अशा आंबट आणि गोड अशा पद्धतीचे होते. तर <clears throat> आणि त्याच्यानंतर आज आमचं ध्रुव बाळ घरीच आहे, त्याची तब्येत जरा ठीक नाही. कालपासून थोडासा ताप येतोय. ताप म्हणजे असा औषध दिल्याच्या नंतर लगेच लगेच उतरत नाही. डॉक्टरकडे नेलं होतं तर काल हॉस्पिटलला नेलं तर म्हणले व्हायरल आहे आजकाल, सगळंच सगळ्याच मुलांना व्हायला लागले, वातावरण थोडं चेंज झालं की लगेच तेच होतंय. मग आज घरीच आहे, दोघांची मस्त जोडी जमली, खेळायचं काम चाललंय, सायकल एक इकडं, बॉल एक इकडं, हे काही इथं पडलाय तर ते त्यांचं चाललंय. त्याच्यानंतर ज्या ताई पहिल्यापासून आपले व्हिडिओज बघतात, जे की म्हणजे खूप दीड वर्षापूर्वीपासूनचे काही ताई अशा आहेत का रेग्युलर न चुकता व्हिडिओ म्हणजे बघणार म्हणजे बघणार. तर मग त्या बऱ्याच ताईंनी बऱ्याचदा विचारलं की तुमच्या महाराण्या कुठं गेल्या कुठं गेल्या, एखाद्या वेळेला स्किप झाला असेल तर नसन समजलं. महाराण्या म्हणजे आमच्या कोंबड्या कोंबड्या होत्या आमच्याकडं. तर एक चार पाच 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 सहा महिने झाले आम्ही नाही का बहिणीला देऊन टाकल्या त्या. तर ही जाळी त्यांच्यासाठीच होती पूर्णच्या पूर्ण छान अशी.
तर पण आता त्या काय झालं की दिवसभर मोकळ्या सोडल्या ना की इतकं गवत खायच्या ना त्या, काय म्हणतात ना ग्रास वगैरे आपलं गार्डनमधलं काहीच ठेवत नव्हत्या, झाडांमध्ये पण सगळं खाऊन टाकायच्या. त्याच्यामुळं मग देऊन टाकल्या बहिणीला त्या. आणि मग आता ही सगळी जे घर आहे, ही जी जाळी आहे, ही सगळी चंदन कस्तुरीची झालेली, त्यांनीच त्याच्यावर राज केला. आता त्यांना संध्याकाळी त्याच्यामध्ये आम्ही ठेवत असतो आडोसाला आणि सकाळी मात्र सोडून देत असतो मग दिवस उगावला की. तर अशा पद्धतीत ते. त्याच्यानंतर केळीच्या झाडाचं पण आता आज बनवायचे चिप्स, अजून काय आम्ही तोड आणले नाही ते घड काढून घरामध्ये, कारण की म्हणलं घरामध्ये आणलं तर म्हणलं उगाच काळं वगैरे पडते, इथल्या इथेच आपण फ्रेश मस्तपैकी चिप्स बनवू आणि मुलांना पण देऊ. तर बुंद्यामध्ये थोडासा जीव होता, त्याच्यामुळं म्हणलं नको न्यायला, राहू द्यावा ते इथंच. आणि त्याच्यानंतर बऱ्याचदा हे पण आता एवढ्यात काय झालंय की कमेंट वाचायला सुद्धा टाइम भेटत नाही, एवढं बिझी शेड्यूल झालं ना की ताईला पण आणि मला पण, तरी उडत उडत म्हणजे आम्ही वाचतो अशा पटपट पटपट, पण सगळंच लक्षात ठेवायचं म्हणलं ना की काही गोष्टी विसरून जातात, काही गोष्टी लक्षात राहतात, असं होतं. मग बऱ्याचदा ताई दोन चार ताईंनी कमेंट केला की चंदन कस्तुरीची अंडी काय केली काय केली, रेग्युलर व्हिडिओ नाही पाहिला ना, मध्यंतरीची व्हिडिओ व्लॉग आपले म्हणजे मिस केले ना की मग मध्ये काय झालं हे कळत नाही. आम्ही तर वारंवार म्हणजे सांगत असतो काही गोष्टी कशा आहेत काय. तर ती अंडी काय झालं मध्यंतरी त्यांनी सलग म्हणजे दिवसाआड तीन दिवसाआड अशी ती अंडी घालत होती कस्तुरी, आणि झाडामध्ये आळ्यांमध्ये आम्हाला सापडायचे आणि स्वतःच फोडून टाकायची, जसं की मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच होतं. पण आता एवढ्यात म्हणजे जसं की असं फेरफटका जर मारला ना पूर्ण झाडांमध्ये त्याच्यामध्ये तर कुठं काय असं दिसत नाहीये, तर अंडीच घातलेलं दिसत नाहीये. म्हणजे आता आता मला असं वाटतंय घालतच नाहीये ती, आणि घातले जरी असते ना तरी पण फोडून टाकू राहिली ती, ठेवतच नाही. कारण की आळ्यांमध्ये ती जिथं जे त्या ठिकाणी बसायची तिथं त्या ठिकाणी सगळे पंख पंख पडलेले असते, पण अंडे मात्र काही दिसत नाहीत अशा पद्धतीचे. तर आता बहुतेक सीझन नसन, आपल्याला त्याच्याविषयी काही माहिती नाही, सीझनेबलच त्या गोष्टी होत असतात. त्याच्यामुळं आता काय ती आता तिला ती खरं तर आम्हाला तर खूप आशा लागली होती की मस्तपैकी आता त्यांच्यासारखे क्यूट क्यूट जंगल विलामध्ये छोटे छोटे पिल्लं येतील, पण कसलं काय सगळं हे झालं, फोडूनच टाकले तीन, त्याच्यामुळे तिथं विषय संपला. आता बघू आता नेक्स्ट टाइम कसं होतं काय होतं, तुमच्यासोबत तर आम्ही नक्कीच शेअर करणारच होतं, त्यात काही हे नाही. त्याच्यानंतर बघा आंब्याला आमच्या खूप सारा बार आलाय बरं का. खालच्या घरी जे आहेत त्या आंब्यांना अजिबात नाहीये, पण इथल्या आंब्यांना आलाय. पण एक एक जे हे जे झाड आहे याचं हे आंब्याचा बार पूर्ण जळालाय. तर कशामुळे जळाला काय काहीच माहित नाही, कुणाला काही माहिती असेल तर नक्कीच सांगा. तर याला सुद्धा आता आम्हाला बांबू बांधावा लागणार आहेत, कारण सगळेच म्हणतात लय बार आलेला आहे आणि झाड पूर्ण झुकून जाईल, म्हणजे जास्त जर कैऱ्या आल्या तर, त्याच्यामुळे बांबू तुम्हाला लावाच लागते. तर बघू आता लावून टाकू बांबू. त्याच्यानंतर टोमॅटोची जी झाडं लावली होती त्याला बघा बरेचसे टोमॅटो आलेत. बबलू भाऊनी सगळ्या दोऱ्या बांधून काम केले, बांधून वर बांधायचं काम, तर लोंबलेत पहा सगळेचे सगळे सगळे <clears throat> tomato.
तर आज ना पाव घरामध्ये आणले होते आणि जनरली म्हणजे असं जास्त कधी घरामध्ये पाव वगैरे येत नाहीत, एखाद्या वेळेस असे फ्रेश वगैरे कुठं दिसले तर ह्यांना हे आणत असते. म्हणजे मसाला पाव खायची जर आठवण झाली तर त्यावेळेस मग पाव घरात येतात. आणि आर्यनपेक्षा रुद्र थोडासा फुडी आहे खायला, म्हणजे त्याला थोडंसं असं चटपटीत खायला आवडतं. ऑफकोर्स चटपटीत खायला सगळ्यांनाच आवडतं, पण हे मैद्याचं असं चांगलं नाही हे पदार्थ. तर एका ताईंची खूप वेळा कमेंट आली ती की ताई तुम्ही गव्हाच्या पिठाची ब्रेड दाखवा एकदा. पण काय झालेलं आहे ताई, तुमची कमेंट मी वाचली ताई, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असतील तर, पण झालाय काय प्रॉब्लेम, नेमकं मायक्रोवेव्ह खराब झालेला आहे आणि त्याच्यामुळे मग मध्ये आपण म्हणलो होतो की बिस्किटची सिरीज आपण याला सुरू करूयात म्हणून न्यू इयरला, त्याच्यामुळे ते पण पॉसिबल झालं नाही आणि ब्रेड पण दाखवता येत नाही येतं. म्हणतात बरो बरेच व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती की गॅसवरती सुद्धा ब्रेड हो होतात, तर होऊ शकतात गॅसवरती पण, पण इतके परफेक्ट त्याच्यामध्ये परफेक्शन परफेक्शनपणा येत नाही जितका मायक्रोवेव्हमध्ये येतो. तर ज्यावेळेस मायक्रोवेव्ह रिपेअर होईल त्यावेळेस मी नक्की दाखवेल. तर इथं मसाला पाव करण्यासाठी मी बटर आणि थोडंसं तेल टाकून घेतलं, कांदा, टोमॅटो, सिमला मिर्च, एक चमचा धनिया पावडर, एक चमचा लाल मिर्च पावडर आणि मेन इन्ग्रेडियंट्स तो म्हणजे दोन मोठे चमचे पावभाजी मसाला, हे सगळं मी टाकून घेते. तर खूप छान होतात हे मसाला पाव. आपण हॉटेलमध्ये स्पेशली मसाला पाव कधी कधी खाण्यासाठी जातो, तर अशा पद्धतीने जर कधी आपण पावभाजी बनवली आणि पाव उरतातच, आपण जास्तीचे पाव आणतो, तर दुसऱ्या दिवशी नाश्त्यासाठी अशा पद्धतीचा मसाला पाव तुम्ही घरी बनवू शकता. अगदी झटकीपट होतो, काही वेळ लागत नाही. तर इथे पहा सगळे मसाले वगैरे व्यवस्थित मी याच्यामध्ये मिक्स केलेत, मीठ सुद्धा टाकलंय, थोडंसं पाणी टाकलंय खाली जळावा नाही म्हणून, आणि एकदम व्यवस्थित मऊसूत होईपर्यंत मी याला शिजवून घेतलेला आहे. पहा अशा पद्धतीने पाव सुद्धा अगदी हे फ्रेशच होते. तर पाव बनवायची सुद्धा यूट्यूबवरती व्हिडिओ आहे, तर घरी बनवू शकता, केलं तर सगळं पॉसिबल आहे. पण मायक्रोवेव्ह खराब झाल्यामुळं ब्रेडचं खरं तर मला पण वाटत होतं रेसिपी शेअर करावी, पण मायक्रोवेव्ह खराब झाल्यामुळं पॉसिबल नाही होते ते, त्याचं जे मॅन्युअल आहे ते बटनाचं ते काम नाही करत आहे. इथे पहा सगळे पाव मी ब्रेड नाईफनी कट करून घेतलेले आहेत. एका फ्राय पॅनवरती थोडासा परत बटर टाकले, त्याच्यामध्ये हा सगळा जो मसाला बनवला होता तो टाकतोय. तर नक्की ट्राय करा, खूप छान रेसिपी आहे ही, झटकीपट होणारी. जेव्हा पण काही असं तिखट चमचमीत काहीतरी वेगळं खायचं मन होईल नाश्त्यासाठी किंवा असं कधीही दुपारी छोट्या भुकीसाठी, तर हा मसाला पाव बेस्ट ऑप्शन आहे. अगोदर पण एकदा आपण ही रेसिपी मी शेअर केली होती आपल्या ब्लॉगमध्येच, म्हणजे त्यावेळेस बनवले, त्याच्यानंतर एकदाच बनले घरामध्ये आणि त्याच्यानंतर आत्ता ही तिसरी वेळ. तर मध्यंतरी नाही शेअर केले, शेअर केली ती अगोदर म्हणून मग नाही दाखवण्यात आलं, पण आता खूप दिवस झाले त्या गोष्टीला म्हणून पुन्हा शेअर करते. बटर टाकून पुन्हा पहा अशा पद्धतीने सगळ्या मसाल्याचं कोटिंग करून छान असं कडक जर हे आपण भाजले ना बारीक गॅसवरती, क्रिस्पीपणा येतो आणि खायला तर खूपच छान लागतात. तर हा आता मसाला पाव जसं जसं मी बनवल तसा तसा आता प्लेटमधनं गायब होणार आहे. मी आपली इकडे बनवणार, खाली प्लेटमध्ये टाकला टाकला रे टाकला का मुलं घेऊन जाणार, कारण सगळेच हे आवडीने खातात. आता हे मसाला पाव आज बनवताना आमच्या राजूंची फार आठवण आली, त्यांना सुद्धा खूप आवडतो.
याच्यामध्ये खरं तर आज कोथिंबीरीचं प्रमाण नाही आणि लिंबू नाही आहे घरामध्ये, नेमकं संपलंय. आणि आता उन्हाळा लागला की ह्या गोष्टींची अडचणच येते. म्हणजे आता एरवी कसं कुठेही कोणाच्या शेतात असलं आपलं तरी शेतामध्ये कुठेही धने टाकले की येऊन जाते, थोडीशी पटकन एमर्जन्सी आणली तोडून तर होऊन जाते. पण आता उन्हाळ्यामध्ये हे प्रकार बाजारात सुद्धा खूप रेअरली येतात, खूप महाग सुद्धा असतात. लिंबू आणि कोथिंबीर झालं आणि झालं शेताचा प्रश्न आहे तर टाकायचं तर पाण्याची अडचण असते त्याच्यामुळे, आणि ऊन पण खूप कडक होतं, कितीही पाणी दिलं तरी ते जळतंच. त्याच्यामुळे उन्हाळ्यात कधी आम्ही हे कोथिंबीर वगैरे हे काही असं टाकत नाही. तर छान असा पहा मस्त मसाला पावची रेसिपी आज शेअर केलेली आहे. आवडल्यास नक्की ट्राय करा. काही नाही, सगळ्यांच्याच घरामध्ये हे सगळं सामान असतं, फक्त पाव एक्स्ट्रा घरामध्ये आणावे लागतात, घरात घराच्या बाहेर ना आणावे लागतात. आणि जर ज्या कोणाला ताई ताईंना पावची रेसिपी येत असेल तर मग तर छानच आहे. घरी पाव तयार करून तुम्ही अशा पद्धतीने मसाला पाव मुलांना देऊ शकता. खरं तर हे गरम गरमच छान लागतात बरं का, थंड झाल्यावर ते अजिबात चांगलं लागत नाही, थोडीशी टेस्ट याची चेंज होते. आणि जो क्रिस्पीनेसपणा असतो याच्यामध्ये, जो आपण बारीक गॅसवरती बटर टाकून भाजतो ना, तो सगळा जातो. तर पहा इथं छान असे मी बनवलेत. आतापर्यंत एक आठ नऊ मसाला पाव मी बनवले होते, सगळे गेलेत इथून फस्त झालेले आहेत प्लेटमधनं. आणि आता हे शेवटी तीन उरलेले आहेत, एक स्वातीला, एक मला आणि एक अक्कांना. तर छान असे मसाले पाव रेडी झालेत.
अरे आम्ही किती वेळची मजा बघतोय ध्रुव, तुझं तू बिस्किट खातोय आणि ती बघ रे बिचारी, बघ रे कशी बघती वाकून वाकून.
तू द्यायचं ना रे तिला एक, असं नाही करायचं ध्रुव.
दिलं.
दिलं तिला मग देणार आहे अजून.
दिलं मग तरी पण मागती ती म्हणून जाणार आहे.
दे दे, ते पण बाळच आहे ना आपलं.
एकच आहे.
दे, मी तुला अजून एक पॅकेट देते, ते पण बाळच आहे माझं.
बाई काय खरं नाही, मी ती कवा धरून.
ती अशी बघत होती वाकून, आपण तिकडून बघतोय.
हा
माझं
मी तुला अजून एक पॅकेट देते, दोघं जण खा.
मला येते, मला येते, माझं येते.
हे मी
हा माझं आहे.
बिस्किट स्वीटी,
अजून एक पॅकेट देते स्वीटी आणि तू दोघं जण खा.
दे
स्वीटीचे बिस्किट,
किती छान बघत होती का ती.
दे ना मला दे ते.
हो, ते पार्सल नाही भेटलं बरं का.
कोणतं?
स्वीटीचे दूधचे बिस्किट आहेत ना. काय म्हणतोय तिला तू?
बर्गर खाएंगे हम, बर्गर खाएंगे, बर्गर बर्गर खाएंगे हम.
अय्यो बघ आता ती आला त्याच्याकडे पळाली ग. तिचे बिस्किट वेगळेच आहेत.
अगं बघ लय माझ्याची बघत होती अशी वाकून है ना. अयो नाही खाल्ले तिचे, तिला बी पोरांचेच लागत आहेत. अगं तुला बिस्किट आणलेले आहेत ना? हा
तू तुझे खाना आहे डब्बू, तुझं तुझं खाना तू. हम्म जाऊन दे, खाईन ती.
कसं?
तर चला त्याच्यानंतर एक दोन तीन एक एक दोन दिवसापूर्वी एका व्हिडिओ खाली कमेंट आलती एका ताईंची आणि त्याला जवळजवळ नऊ दहा लाईक होते की ताई तुम्ही किचन म्हणजे टापटीप ठेवण्यासाठी काय कसं करता आणि काय वापरता तुम्ही, किंवा मग कसं तुम्ही एवढं किचन टापटीप ठेवता, काही टिप्स असल्या तर आम्हाला सांगा. कारण कसं आपण स्वयंपाक करायला घेतलं अख्खा किचन वाटावर पसाराच पसारा होतो. त्याच्यानंतर कसं छोटे मुलं असतात, लेकराबाळांचं घर म्हणल्याच्या नंतर घरामध्ये पसारा होतो, सगळ्यांच्याच होतो आणि स्पेशली किचनमध्ये आणि हॉलमध्ये तर जास्तच होतो, आहे की नाही ताई?
हम्म.
तर त्याच्यामुळे मुलं काय जेवतात, प्लेट आणतात, किचनवर ठेवतात. आपण पण स्वयंपाक करताना जी लागेल ती वस्तू घेतो व आपलं काम झालं का आपण परत पुन्हा ठेवून देत नाही, तिथंच पूर्ण ओटा भरतो. आणि एक दिवस किचन आवरलं का तर जवळजवळ चार ते पाच दिवसामध्ये ते जसून तसं होतं. तर त्याच्यासाठी काही सांगता आलं तर सांगा, असं त्यांचं मत होतं. तर सांगताय.
तर मग आता आम्ही काय करतो, जितक्या वस्तू आम्हाला आत ठेवता येतील, आता प्रत्येकाकडे काही ट्रॉल्या असतातच असं नाही, कुणाचं साधंही घर असतं, पण जितक्या वस्तू आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्याच किचनमध्ये आपण ठेवाव्यात. बाकी एक छोटासा असा कोपरा किंवा छोटीशी रूम किंवा एखादी पेटी बॉक्स, मोठमोठे टिपी डबे असतात, त्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा सामान ठेवून थोडंसं साईडला ठेवलं, थोडासा तो कोपरा त्या वस्तूने थोडासा कवर वगैरे टाकून काही त्याच्यावरती फ्लावर पॉट वगैरे टाकून डेकोरेट केला तरी ते छान दिसणार आहे. म्हणजे आपल्या वापरातल्या वस्तू सुद्धा आता आमच्या घरामध्येच मोठमोठ्या एवढ्या टिपी आहेत खूप हाईटच्या, आम्ही तिकडच्या घरी होतो ना, आम्ही काय करायचो, एक्स्ट्राचा किराणा म्हणा किंवा ज्या वस्तू आपल्याला लागत नाही, छोटे छोटे भांडे वगैरे ज्या जास्त वापरात येत नाही त्या भरून ठेवून साईडला ठेवायचं, त्याच्यावर एक छान असा कवर वगैरे टाकायचं, एखादा फ्लावर पॉट ठेवायचो, म्हणजे ते दिसायला एक आपल्याला हॉलमध्ये छान असं लुक देत होतं आणि वाटत पण नव्हतं की याच्यात अशा वस्तू आहेत.
हम्म. हो, तसं पाहायला गेलं तर आता कसं आहे की भांड्याशिवाय किचनला शोभा नाही, हे मात्र बरोबर आहे. पण काय होतं ना, आपण बघा नवरात्रीत म्हणा किंवा घर आवरायला काढल्याच्या नंतर आपण म्हणतो ही वस्तू राहू द्या, ती वस्तू राहू द्या, आपलं मन आवरत नाही, ठेवू देऊ वाटत नाही, असं वाटतं राहू द्या वर चांगलं दिसतंय. स्पेशली आमच्या मम्मीचं तर असं असतं की भांडे वरती म्हणते राहू दे किचनमध्ये चार भांडे तर दिसले पाहिजे, कारण का नुसतं ठेवू ठेवू द्यायचं असं. तर म्हणजे दिसायला बी चांगलं दिसलं पाहिजे. पण ते तात्पुरतं ज्यावेळेस आपण किचन आवरतो ना तेवढ्यापुरतं तेवढं ते नीटनाटकं दिसतं आणि एक सात ते आठ दिवसामध्ये धूळ बसून सगळं सामान अस्तव्यस्त होऊन जातं, अशा पद्धतीचं.
धूळ बसतीच. आता ही चिमणी आमची रोशनी जवळजवळ चार पाच दिवसामधून साफ करते तरी पण त्याच्यावरती धूळ बसते. मग आता ह्या गोष्टीवर आम्ही काय करतो, आता समजा हा मायक्रोवेव्ह आहे तर इथं पहा डायनिंग टेबल आहे.
हो.
आम्ही काय करत असतो, सकाळचा स्वयंपाक वगैरे झाला की किचनवरचा पसारा, किचन कट्टा एकदम टापटीप दिसण्यासाठी सगळं जेवण हॉटपॉटमध्ये भरून काय असेल ते इथं टेबलवरती लेआउट करत असतो. म्हणजे तिकडचं सगळं आपलं किचन क्लीन दिसतं आणि व्यवस्थित जेवणाला कधी पण कुणाला येऊन घेता येतं. इथल्या बसल्या बसल्या प्लेट्स वगैरे ठेवून इथं म्हणजे झाकून ठेवलेलं असतं सगळं, तिथं एक काही काही वस्तू आम्ही ठेवत असतो. तर मग किचनवरती उरलेल्या भाज्या वगैरे आपण काय करतो, काही काही जणांना सवय असते पातेल्यात तशीच ठेवून देतात साईडला, मग ते पसारा दिसतो. तो भाज्याच्या क्वांटिटीनुसार भांडं चॉईस करायचं आणि त्याच्यामध्ये ठेवून हॉटपॉटमध्ये म्हणा किंवा छोट्या पातेल्यात म्हणा किचनवरती ठेवलं तरी चालेल. सगळ्यांच्याच घरी डायनिंग टेबल नसतो, ज्यांच्या असेल त्यांनी तिथं ठेवलं तरी चालेल. म्हणजे आमचं सांगतो आम्ही काय करतो रेग्युलर. त्यानंतर पहा फ्रीज असतं, फ्रीजवरती काय बघा आपण रोज तर साफ करू शकत नाही, मग धूळ वगैरे बसते, अशी हाताला जर लावली तर हाताला धूळ लागते, वरचा का सरफेस आपला फ्रीजचा खराब होतो. त्यासाठी त्याच्यावरती एक कपडा टाकून आहे ना असं काहीतरी शोचं थोडंसं ठेवलं. आता हे फ्रीज मोठं आहे म्हणून याच्यावरती काही ठेवता येत नाही. आता जे नॉर्मली फ्रीज असते पहा, आमच्या पहिल्या घरी छोटं फ्रीज होतं, कुणी काय आलं की त्या फ्रीजवरती कुणी चावी ठेवणार, कुणी गॉगल ठेवणार, कुणी ज्याच्या त्याच्या परीने जे ते त्या फ्रीजवरती आणून ठेवत होतं. अक्षरशः त्याच्यावरती भाज्या सुद्धा काढलेल्या आमच्या अक्का तर त्याच्यावरती ठेवायच्या. म्हणजे ते फ्रीज आणि एक प्रकारचं स्टोर रूमच बनलं होतं. त्याच्या त्याच्या परीने ते कसं हाताला बरोबर असं लागतं किचनमध्ये आले की कुणी काही पण त्याच्यावरती ठेवायचं. त्याच्यामुळे ती एक सवय असते प्रत्येक घरामध्ये, छोटं फ्रीज असलं त्याच्यावरती कुणी काही पण नेऊन ठेवतं. तर तो पसारा न होण्यासाठी एक छान असं सुंदर कवर सिलेक्ट करून आपण त्याच्यावरती एखादा छान फ्लावर पॉट किंवा एखाद्या अँटिक शोच्या वस्तू जरी ठेवला तरी पण छान असं म्हणजे फ्रीजवरचा सरफेस डेकोरेट होऊ शकतो आणि फ्रीज पण खराब होणार नाही. तिसरी गोष्ट मायक्रोवेव्ह, त्याच्यावरती सुद्धा एक छान असं कवर टाकलेलं आहे आम्ही. आणि इथं थोडंसं जे पण तेलाचे भांडे वगैरे आहेत, तेल आपण टाकल्याच्या नंतर खाली गळतं, ती जागा तेलकट होते, तर त्याच्यामध्ये ठेवून थोडंसं एक साईडला हे देण्याचा प्रयत्न केला. ते दिसतं पण छान. अगोदर इथे एक मनी प्लांट ठेवला होता, पण तो इकडे शिफ्ट केला आम्ही, कारण ते थोडंसं ओझं पण होतं आणि तिथं थोडीशी जागा कंजेस्टेड वाटत वाटत होती. मग त्यानंतर हा कोपरा सगळा किचनच्या ज्या पण वस्तू आहेत ते इथं ठेवलेलं आहे. इकडं सगळं मोकळं असतं पूर्ण, बाकीचं सगळं हे आतमध्ये ट्रॉल्यांमध्ये. दुसरी एक गोष्ट की सिलेंडर. आता सिलेंडर जो असतो आपल्या घरातला, प्रत्येकाच्या घरात दोन सिलेंडर असतात, बरोबर आहे की नाही? एक लावलेला असतो, एक पेअर असतो. तर मग ते सिलेंडर आपण ज्यावेळेस आपल्या किचनमध्ये ठेवतो, आता प्रत्येकाच्या आता आमचं तर डायरेक्ट बाहेरनं सिलेंडर आम्ही केलेला आहे. हे पहा, इथनं कनेक्शन आहे, इथनं हा पाईप डायरेक्ट बाहेर जातोय, म्हणजे घरात रिस्कच नाही, बाहेर जातो. आणि बाहेर आम्ही घराच्या बाहेर बॅक साईडला आम्ही सिलेंडर ठेवलेला आहे. म्हणजे
तसं पाहायला गेलं तर आता इथं सगळं फर्निचरमध्ये आम्ही ट्रॉल्यांमध्ये केलेलं होतं. तसं पाहायला गेलं तर इथं पण करू शकत होतो, ठेवू शकत होतो. पण इथं सगळे आमचे ना पुसायचे म्हणजे पोछाचे कपडे वगैरे ठेवत असतो. त्याच्यानंतर स्वीटीचं, सिम्बाचं, त्यांचे पेडिग्रीचं वगैरे तिथं त्या ठेवलेलं असतं सगळं सामान या सिंकच्या खाली. त्याच्यानंतर मग जेवलेले भांडे कसं आले का आपण जेवतो किचनवर कुठं पण ठेवतो, मग ते राडा होऊ नये म्हणून कसं एका टपमध्ये असं भरलं की मग डायरेक्ट बाहेर घासायला, थोडे जर असले तर मग सिंकमध्ये घासून टाकत असतो.
हा म्हणजे इथं मुलं तर आणून ठेवतातच, पण आमचे जसं वरती जा खाली समोर दिसले की आम्ही उचलून त्या टपात तिथं टाकत असतो जेवलेले. म्हणजे मग आता उन्हाळा सुरू झाला की माशांचं प्रमाण खूप वाढणार आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी फार अवॉइड कराव्या लागणार आहे आम्हाला तरी, कारण गेल्या वर्षी खूप माशा आल्या. तर ते दोन सिलेंडर असतात ना, ते सिलेंडर खूप कलर गेलेले खराब असतात, एकदम घाण दिसतात, त्याच्यावरती मळ वगैरे. मग त्याच्यासाठी ना आपण सिलेंडरचे कवर बाजारामध्ये मिळतात बघा छान छान कापडी कवर, काही जास्त महाग नसतात, दोनशे ते अडीचशे रुपये. जर हाईड करायला तुमच्याकडे जर जागा नसेल, आता प्रत्येकाच्या घरात जसं की अगोदर मी म्हणलं ट्रॉल्या नसतात, तर ते किचनचं जे सिलेंडरचे जे कवर्स आहेत ऑनलाईन पण मिळतात, दोन अडीचशे रुपयात मिळून जाईल. तो एखादा जर कवर आपण आणला, त्या सिलेंडरला घातला एखाद्या किचनमध्ये साईडला किंवा दुसरीकडे कुठेही हॉलमध्ये एखाद्या कोपऱ्याला तो ठेवला आपण कवर लावून, त्याच्यावरती छान असं एखादा डेकोरेटिव्ह फ्लावर पॉट वगैरे काहीतरी ठेवून डेकोरेट केलं तर ते एकदम छान दिसणार आहे. असं वाटणार पण नाही जो सिलेंडर आहे. आता आपले तर सिलेंडर बाहेर असतात बघ, पण जर असतात तर डेकोरेट म्हणजे कवर वगैरे घालून तिथं आम्ही एका कोपऱ्यात ठेवून त्याच्यावरती नक्कीच फ्लावर पॉट वगैरे ठेवला असता. जे केकचे बोर्ड मिळतात बघा गोल, तर ते सिलेंडरवरती तो एखादा गोल शेपचा बोर्ड किंवा एखादा पुष्टा जरी कापून ठेवला आणि त्याच्यावरती एक सुंदर असा फ्लावर पॉट ठेवला तर नक्कीच छान लुक दिसून येतं. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी असतात पहा किचन टापटीप ठेवण्यापाशी, लायटर झालं किंवा दुसऱ्या काही मॅचेस बॉक्स, काही वस्तू अशा वरती काही न ठेवणं, किचनची जी खिडकी आहे त्यातनं फ्रेश हवा आहे ती ती कायम स्वच्छ ठेवायची, कारण तिथनं हवा येत असते. आपण कधी पण उघडलं, लाईट नसली, चिमणी लागलेली नसली तर आम्ही ही खिडकी उघडतो, तर ती खिडकी एक पाच सहा किंवा आठ दिवसातनं स्वच्छ होणं खूप गरजेचं असतं, कारण हवा आत आली की धूळ त्याच्यातनं हात येणार, आतमध्ये येणार, त्याच्यामुळे ती स्वच्छ असणं गरजेचं असतं. धूळ तिथून आत आली की स्वयंपाक करत असलो तर ऑफकोर्स त्याच्यामध्ये पडणार असतं. ते किचनच्या खिडकीची एक आम्ही काळजी घेतो, आठ दिवसात एकदा त्याला व्यवस्थित असं घासतोच आम्ही, जेणेकरून ती स्वच्छ आणि टापटीप दिसावं. आणि बाकी गॅस वगैरे क्लिनिंग रोजच्या रोज दोन्ही टाइम असतो, जसं की जेवण झाल्याच्या नंतर संध्याकाळचं पण पूर्ण किचन ओटा म्हणजे जेवण बनलं सगळं भांडी वगैरे बाहेर गेली की एकदम स्वच्छ करून ठेवत असतो.
आणि त्याच्यामुळं काय होतं की झुरळ वगैरे होत नाहीत.
दिसत
झुरळांना मेन म्हणजे काय की आपण स्वतः आमंत्रण देत असतो, खरकटे भांडे ठेवले किंवा मग किचनवर जर कचरा काही त्यांना खाण्याचं साहित्य जर असलं ना तर शंभर टक्के ती होतात म्हणजे होतातच. आणि ती एक प्रकारची दलिंद्री असते, त्याच्यामुळे झुरळ घरामध्ये होऊच दिलं नाही पाहिजे. थोडं जरी दिसलं ना तरी त्याच्यावर काहीतरी पटकन इलाज करायचा. आम्ही तर ते काय झुरळांवर आमचं जे बेस्ट ऑप्शन आहे कॅरम बोर्डची पावडर बनवून आम्ही ते करतोय, ते ते आम्हाला आम्ही तुमच्यासोबत दोनदा शेअर पण केलेले आहे, बऱ्याच ताईंना माहिती पण असेल. तर त्यांनी राहतच नाही, आम्हाला एखादा जरी दिसला ना की आम्ही औषध करत असतो. आणि त्याच्यानंतर बघा ज्यावेळेस आम्ही घर म्हणजे घराचं काम चालू होतं ना त्याच वेळेस म्हणजे किचन सुटसुटीत राहणार म्हणजे पसारा झाला नाही पाहिजे, सुटसुटीत राहिलं पाहिजे. तशा हेतूने मग इकडं स्टोर रूम बनवलेलं आहे. म्हणजे घासलेले भांडे म्हणा म्हणजे वा जोपर्यंत वाळत नाही तोपर्यंत ट्रॉलीमध्ये आम्ही लावत नाही, कारण मग खाली सगळा ओला ओला होतं. त्याच्यानंतर धान्याच्या गोण्या, जे पण धान्य आहे एक्स्ट्रा कांदे बटाटे, त्याच्यानंतर जे पण काही आपलं झाडू किराणा, त्याच्यानंतर तेलाचे डब्बे वगैरे, मग आता असल्या गोष्टी.
किराणा, जाळ्या काढायचे मोठे मोठे ब्रश, म्हणजे छोटस एक स्टोर रूम घरातच पाहिजे जिथे की सगळं किचनचं आडवीचं सगळं सामान बसतं. आता इथे एक आमचं बऱ्याच दिवस झाले डोर करायचं चाललंय, पण ते राहून गेले, काय वाईट दिसत नाही, असू द्या.
हा
साईडलाच एक कर्टन जरी आणून लावला तरी पण छान दिसणार आहे.
हो, मार्केटला गेलं जायचं पटकन पिशव्या वगैरे अडकवल्या तिथं की समजा मग पटकन सगळ्या गोष्टी सापडतात. हे असं
आणि वरती अशा पद्धतीचं फर्निचर केलेलं आहे जेणेकरून सगळे डब्बे वगैरे आम्ही वरती काहीही ठेवू शकतो. मोठी मोठी जी भांडी वगैरे आहे तर कधीतरी आपल्याला वापरात येतात ते. बाकी किचन मध्ये इतकाच पसारा ठेवतो, सुटसुटीत असतं, मोकळं असतं, दिसायलाही अगदी छान दिसतं.
हे बघ तिकडे बघ तिकडे बघ, चोर बघ चोर बघ,
मग काय चाललंय काय चाललंय बाळा? स्ट्रॉबेरी खातोय? बर बर खाऊ दे, दे मी धुवून देते आणि.
धुवून घे धुवून घे.
नाही, धुतलेलं आहे.
किंवा मग पहा काही अशा भिंती खराब झालेल्या असतात, मुलांनी जास्त खराब केलेल्या असतात, किंवा मग कलरचे पापुद्रे निघते, खड्डे पडतात भिंतीला जुने बांधकाम वगैरे असल्याच्या नंतर, तर त्याच्यावरती बेस्ट ऑप्शन म्हणून आपण अशा पद्धतीचे स्टिकर ऑनलाईन आणून मागवू शकतो. आणि जिथं भिंतीची जागा खराब झालेली आहे तिथं आपण चिपटवून तो कोपरा म्हणजे नक्कीच डेकोरेट करू शकतो. आणखी एक ऑप्शन आहे वॉलपेपर. पहा आजकाल खूप कमीत कमी रेंजमध्ये वॉलपेपर मार्केटमध्ये मिळतात, तर त्यांनी सुद्धा म्हणजे जरुरी नाही की प्रत्येक वेळी पेंट आणायचा, पेंटर लावायचा, घरातला पसारा बाहेर काढायचा, रंग द्यायचा, ते खूप म्हणजे क्रिटिकल आहे ते काम सगळं. त्याच्यापेक्षा वॉलपेपरचं छान ऑप्शन आलेला आहे, चांगले एक पाच सहा वर्ष टेन्शन पण नसतं त्याला, लावून द्यायचा चांगल्या क्वालिटीचा वॉलपेपर भिंती जर खराब झालेला असले तर ते पण एक छान
हम्म, आवडीच्या डिझाईनचा आवडीच्या रंगांचा आपल्याला चॉईस आहे.
चेंज आणि स्वतः आपण लावू शकतो, असं नाही की कुणाला बाहेरून बोलवायचं.
हा तेच तर.
ऑनलाईन पण खूप ऑप्शन आहेत वॉलपेपरला. पहा ते अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत जिथं कुठं आम्हाला वाटतं आता स्वतःच्या रूममध्ये एक भिंतीचं थोडंसं खड्डे वगैरे पडले होते, म्हटलं आता ते लिंपणं मग कलर देणं, त्याच्यापेक्षा एक छान असं आम्ही तिथं अशाच पद्धतीचे स्टिकर आणून लावलेले आहे. तर ते छान पण दिसतं आणि आपल्याला थोडक्यात जी कमी लपवायची ती लपली सुद्धा जाते. तर ताईंनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ज्या कोणी ताई आपल्या चॅनलवरती नवीन असाल तसेच छान छान नैसर्गिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात ताईंनो उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईं, दादा, काका, काकूंचे सग अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.